अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
नमस्कार, मी आकाराम उर्फ पप्पू परशुराम कोळेकर, प्रभाग क्रमांक 7 ब गटातून उमेदवारी राष्ट्रीय समाज पक्ष वंचित आघाडीकडून लढवत आहे. तरी विरोधकांकडून माझ्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न झाला अनेक वेळा, काही वेळा पैशाचेही ऑफर देण्यात आले, तरीही मी माघार घेतलेली नाही. तरी अक्षरशः विरोधकांच्या पायाखाली वाळू घसरल्यामुळे उद्या मतदान आहे आणि आज माणिकनगर शाळा नंबर 21 प्रभाग ज्या ठिकाणी बूथ लागतो त्या ठिकाणी अक्षरशः भानिमेचा प्रकार या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या ठिकाणी काळं फडकं, त्यामध्ये लिंबू, नारळ, बाहुली व पपई हे टाकून या ठिकाणी अंधश्रद्धेचा प्रकार करण्यात आले. तरी मला विरोधकांना एवढंच सांगायचं, तुम्ही टाकला या ठिकाणी पपई, तुम्हाला उद्या जनता करणार आहे सप्पई. तुम्ही असे कितीही प्रयत्न केले मला अडवण्यासाठी, या जनतेचा या प्रभाग क्रमांक 7मधील माझ्यावर आशीर्वाद आहे, त्यामुळं माझ्यावर काहीही होणार नाही मला आणि तुम्हाला जनता उद्या या ठिकाणी चोख उत्तर देईल, एवढंच मला सांगायचं आहे. या ठिकाणी माझं पॉम्पलेट होतं, पॉम्पलेट काळ्या फडक्यामध्ये माझं पॉम्पलेट, त्यावर लिंबू, नारळ, बाहुली, पपई असं प्रकार करून माझा काय पराभव नाही होणार नाही पराभव. तरी तुम्हाला तुम्ही ठेवला आहे त्या ठिकाणी पपई, तुम्हाला मला उद्या जनता करणार आहे सप्पई, एवढंच मला सांगायचं आहे. ही जनतानं मला आता इलेक्शन हातात घेतलेलं आहे, या जनतेचा माझ्यावर आशीर्वाद आहे, त्यामुळं आता मला काही होणार नाही, माझा विजय हा निश्चित आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.